नमस्कार. आज आहे अश्विन शुद्ध नवमी म्हणजेच महानवमी. हा नवरात्राचा नववा दिवस असून आज सिद्धिदात्री देवीच्या रूपाची पूजा केली जाते. सिद्धिदात्री देवी ही भक्तांना सर्व प्रकारच्या सिद्धी व ज्ञान प्रदान करते. या दिवशी घराघरात देवीला हलवा, पुरी, कडधान्य व फळांचा नैवेद्य अर्पण केला जातो. महानवमीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे कन्यापूजन. लहान मुलींना देवी स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. त्यांना प्रसाद व भेटवस्तू देऊन सन्मान केला जातो. अशा प्रकारे महानवमी भक्तिभावाने साजरी केली जाते आणि उद्या विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.